नमस्कार मित्रांनो, 1 जूनच्या भागामध्ये अक्षरा मुलांना म्हणते, जा रे कुदळ आणि फावडं घेऊन या. ते घेऊन येतात. खड्डं खणण्यासाठी अक्षरा कुदळ घेते, पण अधिपती तिच्या हातातून घेतो आणि म्हणतो, थांबा हो, आम्ही खड्डं खाणतो. अक्षरा म्हणते, नाही हो अधिपती, तुमचा वाढदिवस आहे. तो म्हणतो, मग त्याला काय होतंय, आज वाढदिवस आहे तर अशी कामं करायला पाहिजे. अक्षरा म्हणते, नाही नाही, वाढदिवसाच्या दिवशी मी तुम्हाला खड्डं नाही खांदू देणार. अधिपती म्हणतो, अहो आम्ही हाड्याचे शेतकरी, हे काम आम्हासनीच जमणार. तो काय ऐकत नाही, कुदळ घेतो आणि खांदण्यासाठी फटका मारायला जातो, पण त्याच्या डोक्यावरची टोपी त्याच्या डोळ्यावर येते आणि कुदळ त्याच्या पायावर बसते. आता अधिपती जोरात ओरडायला लागतो, त्याच्या पायातून रक्त येत असतं. आता अक्षरा मोठ्याने किंचळते, अधिपती. त्याच्या पायातून रक्त बघून ती मोठ्याने रडायलाच लागते. तो म्हणतो, अहो मास्तरीबाई रडू नका, एवढं काही नाही झालं. पण अक्षरा मात्र खूप रडत असते आणि म्हणते, अधिपती किती लागलंय तुम्हाला, सॉरी अधिपती सॉरी, तुमचा एवढा वाढदिवस आणि मी तुम्हाला अशी कामं करायला सांगितली. अधिपती म्हणतो, अहो तुम्ही कुठं सांगितलं, मीच करायला घेतलं. पण अक्षरा मात्र मोठ्याने रडत असते. हे सगळं चंची बघते, स्माईल करते आणि म्हणते, हे सगळं मावशीला सांगायला पाहिजे. इकडे भुवनेश्वरी आणि दुर्गी अधिपतीची वाट बघत असतात. दुर्गी म्हणते, ताई ती मास्तरीण लई चॅप्टर आहे, अगं ती त्याला बाहेर घेऊन गेली असल, तिला वाटलं असल दोघा नवऱ्या बायकोनीच वाढदिवस साजरा करावा. भुवनेश्वरी म्हणते, ती का करल असं? दुर्गी म्हणते, ताई तुला माहीत नाही ती मास्तरीण कशी आहे, अगं तिचे नेहमी प्रयत्न चालू असतात तुझे आणि अधिपतीचे संबंध तोडायचे. आता ती भुवनेश्वरीला भडकवत असते. तेवढ्यात चंची पळत येते आणि म्हणते, मावशी अधिपती लय लागलंय, त्यांच्या पायातून रक्त वाहतंय. भुवनेश्वरी म्हणते, चंचे हे काय बोलतेस तू, त्यांच्या पायातून का रक्त वाहील? ती म्हणते, अगं ती मास्तरीण, त्या मास्तरीने त्यांना कामाला लावलं. बिचारे अधिपती त्या अक्षराच्या सांगण्यावरून खड्डे खंदत होते. भुवनेश्वरी म्हणते, खड्डे खांदत होते का, कशाला खड्डे? ती म्हणते, अगं तिला वृक्षारोपण करायचंय आणि त्यासाठी अधिपती खड्डे खांदायला गेले आणि त्यांच्या पायावर कुदळ लागली. ती एवढी लागली की त्यांच्या पायातून भळाभळ रक्त वाहत होतं. ते बघून तर मला चक्करच आली. आता भुवनेश्वरीला ती खूप भडकवते. भुवनेश्वरी म्हणते, चंचे हे खरं सांगतेस ना? ती म्हणते, होय गं मावशे, मी का खोटं बोलू? भुवनेश्वरी म्हणते, तसं असेल ना तर सुनबाईला मी सोडणारच नाही. आता तिचा संताप संताप होतो आणि ती अधिपतीकडे निघते. तिच्या मागे दुर्गी आणि चंची पळत असतात. इकडे अधिपती अक्षराला समजावत असतो. तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि म्हणते, वय बाजूला, काय गं रडायचे नाटकं करतेस का? अधिपती केवढं लागलंय तुम्हाला? अधिपती म्हणतो, नाही वयसाहेब, एवढं काही नाही झालं.
भुवनेश्वरी म्हणते, एवढं रक्त वाहतंय आणि तुम्ही म्हणता एवढं काही नाही झालं? काय हो सुनबाई, हे नसते उपद्व्याप तुम्हाला कुणी सांगितले? तुमचा काय आमच्या पोराला मारायचा विचार होता की काय? अक्षरा म्हणते, नाही हो मॅडम, असं नका बोलू, सॉरी मॅडम सॉरी. भुवनेश्वरी म्हणते, राहू दे तुमची सॉरी, नुसती नाटकबाजी. आम्ही तिकडं घरी एवढा वाढदिवस ठेवला पण नाही, तुमचं आपलं काहीतरी वेगळंच असतंय. अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, त्यांची काही चूक नाही. भुवनेश्वरी म्हणते, गप्प बसा अधिपती. आणि काय रे पोरांनो, शाळेला सुट्टी ना, इथं काय करताय? थांबा, तुमच्या शाळेला कायमची सुट्टी देते. आणि हे काय कसलं डोंबल्याचं वृक्षारोपण करताय? ती आता झाडी घेते आणि फेकायला लागते. आता अक्षरा मोठ्याने रडायला लागते. भुवनेश्वर म्हणते, काय रडायचं नाटक करता? आणि काय हो, तुमची हिंमत कशी झाली आमच्या पोराला खड्डे खांदायला सांगायची? अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, त्यांनी नाही सांगितलं. दुर्गी म्हणते, नाहीतर काय, किती ऊन आहे, ताई वाढदिवसासाठी घरी एवढी वाट बघते आणि ही ती आता बोलायला लागते. अधिपती तिच्याकडे रागाने बघतो. आता भुवनेश्वरी अक्षराला खूप बोलत असते. अक्षरा म्हणते, ऐका ना मॅडम, तुम्हाला मला काय बोलायचं ना ते नंतर बोला. पहिले आपण अधिपतीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया का, नाहीतर आपण डॉक्टरलाच बोलूया. भुवनेश्वरी म्हणते, त्याची काही गरज नाही, आता अधिपतीचं काय करायचं हे आम्ही बघणार. दुर्गे, डॉक्टरला बोलव आणि त्यांना सांग शाळेत या. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई जरा हात द्या ना. ती पुढे हात करते. भुवनेश्वरी म्हणते, काही गरज नाही, त्यांचा हात अजिबात घ्यायचा नाही. अधिपती म्हणतो, अहो आईसाहेब. ती म्हणते, अधिपती त्यांची कुठलीही मदत घ्यायची नाही आणि आपल्याबरोबर त्या येणार नाही, एकदाच सांगून ठेवते, ह्या मला आता डोळ्यासमोरसुद्धा नको आहे. अक्षरा रडत असते. दुर्गी आणि चंची एकमेकडे बघून स्माईल करतात. भुवनेश्वरी अधिपतीला उठवते आणि घेऊन जाते. आता अक्षरा रस्त्याने एकटीच चाललेली असते आणि तिला भुवनेश्वरीचं बोलणं आठवतं, आमच्या पोराला मारायचा विचार होता की काय? तेवढ्यात विद्याचा फोन येतो. ती म्हणते, काय गं अक्षरा, आज अधिपतीचा वाढदिवस ना, ते पण फोन उचलत नाही आणि तू पण उचलत नाही, तिकडे सगळं ठीक आहे ना? अक्षरा रडत म्हणते, काहीच ठीक नाही आहे आई, इकडे काहीच ठीक नाही आहे. विद्या म्हणते, अक्षरा तू रडतेस, काय झालं बाळा? आता अक्षरा झालेला सगळा प्रकार सांगते. डॉक्टर अधिपतीच्या पायाचं रक्त पुसत असतात. भुवनेश्वरी म्हणते, डॉक्टर खूप लागलं नाही ना, हाडकावर मार नाही बसला ना? डॉक्टर म्हणतात, हाडावर नाही लागलं, पण जखम खोलपर्यंत आहे, चालताना त्यांना पायावर जोर नाही द्यावा लागणार. अधिपती म्हणतो, नाही हो, एवढं काही नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, आता डॉक्टरला पण खोटं पाडणार का? आता रडायला लागतील. म्हणते, अधिपती तुम्हाला खरचटलं ना तरी आम्हाला सहन होत नाही. अधिपती म्हणतो, आईसाहेब अहो तुम्ही रडू नका हो.
ती म्हणते, रडू नका काय, आज सकाळपासून आमचा रडायचाच दिवस आहे. आम्ही आता वाढदिवसाचा एवढा मोठा घाट घातला आणि तुमच्या पायाला लागलं. आता घरी गेल्यानंतर आता शुभेच्छा नाही मिळणार, सगळे विचारणार काय झालं काय झालं. आता ते तुमच्या तब्येतीची चौकशी करणार. आता सगळेजण घरी येतात, पाहुणे सगळे विचारायला लागतात काय झालं. भुवनेश्वरी सगळ्यांचे आभार मानते, माफी मागते आणि जायला सांगते आणि म्हणते, आम्ही वाढदिवसाची 15 दिवसापासून तयारी करत होतो, सुनबाईने आमची 15 दिवसाची मेहनत वाया घातली. दुर्गे म्हणते, होय ना, ताईने उन्हातानात फिरून एवढी सगळी तयारी केली. आता अधिपती रागाने दुर्गेकडे बघतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.